काय बाबे आहे बाहेरच बसले. बाबे आहे बाहेरच बसले. काय बोलताय? दामू का इथंच आहे. कसे आहेत? दिसत नाही पाहुणे वाटत तुला. पाहुणे दिसत नाही तुला. मानगावर ना डायरेक्ट. होय, मस्त. आत्ता झाले, जाणार आहे लगेच परत. मी असंच, अरे अरे असंच फेरी मारत मारत आले. हो, बरे आहेत. कशी आहेस? कशी आहेस? कशी आहेस?
आवाज येत नाही.
हाय तशीच आहे, डोलं नीट नाही हे.
का डॉक्टरला दाखवायचं?
दिसत नाही चांगलं. गेली होती सुनीकडे.
तुला मी बोललेली ना आता की जागा बघ करून.
आता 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 किती माहिती आहे काय? मी समोर जागा आहे.
कुठली?
ते कसं दिसतं ना त्याच्या बाजूला, साडेनऊ गुंठ जागा आहे, साडेतेरा गुंठ, ऐंशी हजार गुंठ, ऐंशी हजार गुंठा,
हां, कितीला आहे ती? हां, ऐंशी हजार एक गुंठा.
एक गुंठा साडेतेरा, साडेतेरा गुंठ,
भारी, एवढी महाग झाले.
दीड लाख रुपये गुंठा आता. इकडे पुढे अडीच लाख रुपये. तशी पुढे पुढे जशी तशी चार.
काय तुला तू काय उपयोग मग, तू का जागा कमी नाही करू शकत तर? ह्यांनी घर बांधायला काढली, मला तर माहीतच नाही.
परत तिथं राहायला मला इच्छा.
काय?
काय झालं? हॅलो, हे कोण आले?
ओय नैतिक, नैतिक, काय दिसते काय मी?
हा बघ
तायडी आली, तायडी म्हणजे तायडी आली,
काय? अ, हॅलो हॅलो हॅलो,
तायडी आहे काय?
कसे आहेत?
काय कशी आहेस? काय करतेस? काय
भावाजी
काय करतो? काय दिसत नाहीस तू?
तायडी
दिसत नाहीस तू.
तायडी दोन असतात, तायडी दोन असतात.
कविता काकी कशा आहेत?
हे भावाजी आले, भावाजी
बनवलं ना, बघा, बघायला आले मी, बघायला आले मी. मस्त. हाय करा, हाय करा. कोण नाही मम्मीला दाखवायला तुम्हाला.
तायडी गाडी आली.
तुझंच काय ते तोंड दाखवतो सगळ्या व्हिडिओत. हा, तू दिसतोयस बघ तरी.
अगं विकी का ना आला?
कोण कोण नाही आलं? अगं मी इकडे फिरायला आली होती बाहेर, बाईक आली पुढं. मग मी काय असं ठरवून नाही आले, मी फिरायला आली होती. नाही, मी चालले, त्यांना काम आहे.
नाही सांग
व्हिडिओ चाललाय, व्हिडिओ चाललाय, व्हिडिओ.
दीदी हे आपण या व्हिडिओ मध्ये आपण.
हम्म. आ.